नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव वाढलेले आहेत. बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज एक जुलै दोन हजार चोवीस रोजी बघा मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर राहिलेला आहे. बघा, तसेच पुढील पावती मानवत येथेच बघा सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती मानवत येथे आजचे सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटल असा सर्वोच्च दराने कापूस गेलेला आहे. तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि हेच भाव सेलू येथे बघा सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आणि रेंटच सात हजार तीनशे रुपये क्विंटल.